मिरजेतील कारभारांचा नाकर्तेपणा व अधिकाऱ्यांच्या उदासीनतेमुळे मिरज विभागीय कार्यालयाची दयनीय अवस्था झाली आहे. सलग तीन दिवस कोसळणाऱ्या पावसामुळे मिरज विभागीय कार्यालयाच्या इमारतीला अनेक ठिकाणी गळती लागली आहे. मंगळवारी मिरज सुधार समितीच्या कार्यकर्त्यांनी मिरज इमारतीचा पंचनामा केला. टक्केवारीसाठी हपापलेल्या महापालिका अधिकाऱ्यांची चलती तर मिरज इमारतीला गळती अशी गत मिरज इमारतीची झाली असल्याची टीका करत कार्यालयाच्या नूतनीकरणासाठी भरीव निधी देण्याची मागणी मिरज सुधार समितीने केली आहे. सांगली, मिरज आणि कुपवाड शहर महापालिका अस्तित्वात येऊन सत्तावीस वर्ष पूर्ण झाली. सांगली शहरा एवढाच मिरज शहराचा भौगोलिक क्षेत्र व लोकसंख्या आहे. अतिरिक्त आयुक्त आणि उपायुक्ताकडे सांगली मुख्यालयातील अतिरिक्त कार्यभार आहे, तर बांधकाम, नगररचना, घरपट्टी, जन्ममृत्यू, जलनिस्सारण विभागाच्या प्रभारी अधिकाऱ्यांकडे अन्य विभागाचे पदभार असल्याचे कारण सांगत अधिकारी मिरज विभागीय कार्यालयात फिरकतच नाहीत. अधिकारी जागेवर नसल्याने कार्यालयाचा कारभार रामभरोसे बनला आहे. सहाय्यक आयुक्तपद हे कनिष्ठ लिपिक असलेल्या कर्मचाऱ्याकडे असल्याने सहाय्यक आयुक्तांना निर्णय घेण्याचे अधिकारच नाहीत. गेल्या दोन वर्षापासून महापालिकेवर प्रशासक असल्याने लोकप्रतिनिधी फिरकत नाहीत. त्यामुळे मिरज विभागीय कार्यालयावर अधिकाऱ्यांनी एक प्रकारे बहिष्कारच टाकला आहे. बेचाळीस वर्षापूर्वी तत्कालीन मिरज नगरपालिका असताना मिरज इमारत बांधण्यात आली. सत्तावीस वर्षापूर्वी महापालिका अस्तित्वात आल्यानंतर इमारतीच्या दर्शनीला भागाला रंगरंगोटी करण्यापलीकडे काही सुधारणा केलेली नाही. त्यामुळे इमारतीमधील सहाय्यक आयुक्त कार्यालय, कर निर्धारण विभाग, गुंठेवारी विभाग, जलनिस्सारण विभाग आदी विभागात मोठ्या प्रमाणात पावसाच्या पाण्याची गळती लागून महत्त्वाचे कागदपत्रे खराब होतात. मात्र याची कसलीच सोयरीसुतक महापालिका अधिकाऱ्यांना नाही. मंगळवारी मिरज सुधार समितीचे ॲडव्होकेट ए ए काझी, अध्यक्ष राकेश तामगावे, नरेश सातपुते, आसिफ निपाणीकर, तौफिक देवगिरी, वसीम सय्यद, शब्बीर बेंगलोरे, अभिजित दाणेकर, संदीप हंकारे, संतोष जेडगे आदी सदस्यांनी गळती लागलेल्या ठिकाणी पाहणी करत मिरज विभागीय कार्यालयाचा पंचनामा केला. मिरज विभागीय कार्यालयाच्या नूतनीकरणासाठी भरीव निधी देण्याची मागणी मिरज सुधार समितीने केली आहे.
सांगली, मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिकेच्या मिरज विभागीय कार्यालय हा अतिशय महत्त्वाचं कार्यालय आहे. सांगली एवढीच लोकसंख्या आणि प्रशासनाचे जे कामकाज आहे ते मिरज शहरात चालते. तर मिरज शहराची अतिशय इथली जी इमारत आहे अतिशय दुर्दशा झालेली आहे. गेल्या दोन दिवसापासून संततधार पावसामुळे मिरज शहरात अनेक विभागामध्ये, मग ते कर निर्धारण विभाग असेल, गुंठेवारी नियमितीकरण विभाग असेल, नगर नगररचना विभाग असेल आणि त्याचबरोबर जलनिस्सारण विभाग असेल, या प्रत्येक विभागामध्ये अनेक ठिकाणी गळती लागलेली आहे. महानगरपालिका तिचे अधिकारी लाखो रुपये, करोडो रुपये या विविध विकास निधीवर खर्च केला जात आहे. जिथून हा मिरज शहराचा कारभार चालतो त्या मिरज विभागीय कार्यालयाची अतिशय ग-, गंभीर परिस्थिती झालेली आहे. कार्यालयात अनेक ठिकाणी अ, तुटलेल्या आहेत, काही ठिकाणी का खुर्च्या तुटलेल्या आहेत, अनेक ठिकाणी गळती लागलेल्या आहेत. या सगळ्याकडे लक्ष देणे गरजेचं आहे. केवळ रंगरंगोटी करून इथले जे प्रशासन स्थानिक अधिकारी आहेत केवळ रंगरंगोटी करून वेळ मारून येत आहे, अतिशय गंभीर बाब आहे. तर आमची माननीय आयुक्त साहेबांना विनंती आहे की मिरज विभागीय कार्यालयाच्या नूतनीकरणासाठी भरीव निधीची व्यवस्था करावी, जेणेकरून इथले कार्यालय सुसज्ज होईल. कार्यालय चांगलं असेल तर अधिकारी व्यवस्थित काम करू शकणार आहेत. अधिकाऱ्यांना पाण्यात बसून इथे काम करावं लागत आहे, अशी गंभीर परिस्थिती या मिरज विभागीय कार्यालयाची झालेली आहे. जर या संदर्भात मिरज सुधार समितीच्या वतीने आम्ही त्यांना आवाहन करतो की या संदर्भात येत्या काही दिवसामध्ये या संदर्भात निधी संदर्भात माननीय आयुक्तांनी जर कोणते ठोस निर्णय नाही घेतला तर मिरज सुधार समितीचे कार्यकर्ते मिरज विभागीय कार्यालयासमोर बेमुदत धरणे आंदोलनाला बसणार आहे.